झाले त्याला माध्यमांचा खूप मोठा हातभार आहे. तुम्ही असं राईटफुली म्हणालात की 2014ला प्रशांत किशोरांनी एक गंमत केली, जी ब्रेक्झिटच्या वेळेस तिकडे झाली होती तीच गंमत इथे झाली आणि मोदी साहेब पंतप्रधान झाले. आता त्या मीडियाची प्रॉवेस, जो पॉवर आहे, ती तुम्हा लोकांच्या लक्षात आली. त्यामुळे तुम्ही आमचे गट पाडता की तुम्ही या पद्धतीचा विचार करा, त्या पद्धतीचा विचार करा, आणि मग आम्ही करतो, कारण आम्हाला ते सोशल मीडियाचं व्यसन लागलेलं आहे आणि मग आम्ही जे काय असेल ते एकाच्या मागे जातो. पण मुद्दा असा आता होतोय की आम्ही ज्याच्या मागे गेलो तो नेमका कुठे आहे हे त्याचं त्यालाच आठवण झालं. म्हणजे तुम्ही म्हणालात ना, आता नितीश कुमार त्यांनी म्हणजे त्यांचं हे काढलं की इकडं तिकडं तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालूच आहे. परत आता आयडिओलॉजी नावाचा जो विषय आहे तो विषय काय उरलाच नाही. मग त्यापेक्षा म्हणजे मला एक असं वाटलं की बाबा सगळे पक्ष नष्ट करून टाकायची नावं आणि सगळ्यांनी इंडिपेंडंट उमेदवारांनी निवडून निवडून यायचं आपापल्या जीवावर, मग तिथे एकदम घोटाळ्यांनी बसायचं आणि ठरवायचं काय.
गिरीशजी, ऐका ऐका ऐका, त्याच्यामध्ये झालं तर एक गोष्ट अशी आहे की आताच्या काळामध्ये जे नितीश कुमारांच्या बाबतीत घडलं त्याच्यामध्ये काहीतरी आम्ही थोडंसं त्याच्या खोलात जायचा प्रयत्न केला.
आता आता तसं होतंय की.
मला असं कळलं की लालू प्रसाद यादवांच्या पक्षाने यांच्यातली काही आमदार फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्याची कुणकुण राज्याचा प्रमुख म्हणून त्यांना त्या ठिकाणी लागली. ती लागल्यानंतर की बाबा आता मी मनाचा मोठेपणा दाखवला, हे सत्तेमध्ये नसताना यांना पद दिलं, उपमुख्यमंत्री पद दिली, मंत्री पद दिली, आम्ही एकत्र काम करायचं ठरवलं, पुढे एकत्र राहायचं ठरवलं. असं असताना ज्या प्रकारे तिथं काही गडबडी सुरू झाल्या त्याच्यातून तिथलं सगळं चित्र बदललं आणि पुन्हा नितीश कुमारांना ती भूमिका घ्यावी लागली जी आज तुम्ही बोलून दाखवताय. परंतु सर्वसामान्य माणसांना तिथं आतमध्ये काय घडतंय हे प्रत्येक हेडलाईन किंवा टीव्ही चॅनलला चालणाऱ्या बातम्या त्याच्यावर अवलंबून असतं. बरं, तुम्ही एक बघा, टीव्ही चॅनल वेगवेगळी, सोशल मीडिया नाही म्हणत, टीव्ही चॅनल्स, त्याच्यामध्ये टीव्ही चॅनलच्या माझं कदाचित ते म्हणणं चुकीचं असेल असंही मी मान्य करीन, पण टीव्ही चॅनलच्या असणाऱ्या जो काही तो चॅनल असेल त्याच्या संपादकांना किती अधिकार आहे आणि मालक लोकांचं ह्यांना किती ऐकावं लागतं, हाही खूप विचार करणारा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये खूप उघडपणे कोणी बोलणार नाही, कारण प्रत्येकाला आपलं आपलं काम चालू ठेवायचंय, आपल्यावर कुठलं गंडांतर येऊन द्यायचं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं ते दबक्या आवाजात काय करायचं असेल ते करत असतात. कधी कधी एखादं वृत्तपत्र एखाद्या बातम्या कशा प्रकारे देतं आणि नंतर काही गोष्टी घडल्यानंतर बातम्या कशा बदलून यायला लागतात, हे राजकीय लोकांच्या बाबतीमध्ये घडतं.
असं अजिबात नाही. कुठल्याही बाबतीत घ्या तुम्ही, इंडस्ट्रीवाले घ्या, इंडस्ट्रीवाले पण सरकार बदललं तरी आत्ता राज्यकर्त्यांच्या जवळ असणारे उद्योगपती हे बरेचसे सरकारच्या सत्ताधाऱ्यांच्या बरोबर ते मिळतं जुळतं घेतात. का घेतात? त्यांना त्यांची इंडस्ट्री चालवायची, त्यांना त्यांच्या काही परवानग्या असतील त्या घ्यायच्या. ह्याच्यात फक्त आजपर्यंत जास्त कुणी नागरिक किंवा कुणी बोलू शकत नाही ती म्हणजे टाटा कंपनी. टाटा कंपनीने पहिल्यापासून त्यांची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा त्यांनी सांभाळलेली. त्याच्यामध्ये काय एकदम ते असे आले आणि 10-15 वर्षात एकदम टॉपला गेले असं त्यांच्या बाबतीत घडलं नाही. काहींच्या बाबतीत घडलं, त्यांचे कष्ट असू शकतात, त्यांचं म्हणजे डोकं असू शकतं. काही बाबतीमध्ये ह्या जे काही शेअर्सचे वर खाली होतात त्या संदर्भातला त्यांचा अभ्यास असू शकतो. अशा वेगवेगळ्या बाबी त्याच्यामध्ये आहेत. परंतु कुठल्याही क्षेत्राच्या संदर्भामध्ये आता मी पण अनेकदा 1991 साली मी राजकारणामध्ये आलो खासदार म्हणून, म्हणजे मी 87ला सुरुवात केली कार्यकर्ता म्हणून, परंतु मी आज बघत असतो त्याच्यातनं अनेक कार्यकर्ते पण साधारण जनाधार कुठला आहे, पुढारी लोक जे असतात किंवा साधारण काय आपल्याला पाहायला मिळत आहे, मग कुठं आपण राहिल्यानंतर आपले प्रश्न सुटतील, कुठं राहिल्यानंतर आपल्याला.